श्री SWAMISAMARTH. श्रावण महिन्यात सोमवारी महादेवाच्या पिंडीवर चुकूनही या सहा वस्तू अर्पण करू नका. आज श्रावण महिना सुरू होत असून आज पहिला श्रावण सोमवार आहे. या शुभ मुहूर्तावर शिवलिंगावर गंगाजल, कच्चे दूध, मध, दही इत्यादी अर्पण करणे शुभ असते. परंतु शिवलिंगावर काही वस्तू अर्पण करू नयेत. भगवान शंकराची आराधना आणि त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी श्रावण महिना हा सर्वोत्तम काळ मानला जातो. या पवित्र महिन्यात भगवान शंकराची आराधना केल्याने भोलेनाथ लवकरच प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. शिवपूजेच्या वेळी महादेवाच्या पिंडीवर कच्चे दूध, गंगाजल, उसाचा रस, बेलपत्र, मध, फुले, भांग, धतुरा इत्यादी अनेक वस्तू अर्पण करणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. मात्र शिवपूजेदरम्यान काही गोष्टी शिवलिंगाला अर्पण करू नयेत. यामुळे भगवान शिव क्रोधित होऊ शकतात अशी धार्मिक मान्यता आहे. शिवपुराणानुसार शिवलिंगावर तुळस, हळद यासह काही वस्तू अर्पण करणे निषिद्ध आहे. चला जाणून घेऊया शिवलिंगावर काय अर्पण करू नयेत. शिवलिंगावर या वस्तू अर्पण करू नका. एक. तुळशीचे पान. सनातन धर्मात तुळशीच्या पानाचा पूजाविधी करताना वापर करणे शुभ मानले जाते. परंतु भगवान शिवाने तुळशीचा पती जालंधर या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे शिवलिंगावर तुळशीची पाने अर्पण केली जात नाहीत. दोन. केतकीचे फूल. पौराणिक मान्यतेनुसार केतकीच्या फुलाने ब्रह्मदेवाला खोटे बोलून पाठिंबा दिला होता. त्यामुळे भोलेनाथ रागावले आणि त्यांनी केतकी फुलाला शिवलिंगावर कधीही केतकीचे फूल अर्पण केले जाणार नाही असा शाप दिला. त्यामुळे शिवलिंगावर केतकीचे फूल अर्पण करणे वर्ज्य आहे. तीन. हळद. शास्त्रानुसार शिवलिंग हे पुरुष तत्वाचे प्रतीक आहे आणि हळद ही महिलांशी संबंधित वस्तू आहे. त्यामुळे शिवलिंगावर हळद अर्पण केली जात नाही. चार. सिंदूर. विवाहित महिलांना लग्नाचे प्रतीक सिंदूर भरले जाते. त्यामुळे सिंदूर भगवान शिवाला अर्पण करणे देखील अशुभ मानले जाते. महादेवाला भस्म आवडते असे सांगितले जाते. सौभाग्याच्या वस्तूपैकी फक्त भगवान शिवाला अत्तर अर्पण केले जाते.
पाच. काळे तीळ. भगवान शंकराचा जलाभिषेक करताना कच्च्या दुधात किंवा पाण्यात तीळ मिसळून अर्पण करू नये. भगवान विष्णूच्या मिलनातून तीळ जन्माला आल्याचे मानले जाते. त्यामुळे शिवलिंगावर काळे तीळ अर्पण केले जात नाहीत. सहा. शंखातून पाणी. भगवान शंकराला शंखाने अभिषेक करू नये. असे म्हणतात की भगवान भोलेनाथांनी शंखचूड नावाच्या राक्षसाचा वध केला होता. या राक्षसाचा जन्म शंखातून झाला. त्यामुळे शिवलिंगावर शंख लावून जलाभिषेक केला जात नाही. श्री स्वामी समर्थ.